Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार अनिलभाऊंच्या अचानक जाण्यानं मतदारसंघ झाला पोरका. टेंभू योजनेचे जनक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लाडके आमदार अनिलभाऊ बाबर यांचं काल अचानक दुःखद निधन झालं आणि संपूर्ण मतदारसंघ अनिलभाऊ विना पोरका झाला. खरं तर आमदार अनिलभाऊ बाबर हे केवळ मतदारसंघाचेच आमदार नव्हते, तर ते राज्यातील नेत्यांमध्येही एक दिग्गज नेते म्हणून गणले जात होते. मुख्यमंत्र्यांचे जवळचे विश्वासू आमदार म्हणून त्यांचा परिचय होता. मतदारसंघात सर्वसामान्यांचं केलेलं काम आणि त्यांच्याप्रती असलेली त्यांची ओढ ही त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. गेल्या वर्षभरापूर्वी त्यांच्या पत्नी सौ शोभा काकी बाबर यांचं निधन झाल्यानंतर अनिल भाऊही अस्वस्थ होते. त्यांना गुडघ्याच्या त्रासानेही ग्रासलं होतं. काल त्यांची अकाली झालेली एक्झिट मतदारसंघातील लोकांना धक्काच देणारी होती.
सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
लागला मनाला घोर, सोडाव कोड कस जगाव तू गेल्यावर. हो धरावा कसार धीर, पाहावी कशीर वाट ताटा तूट झाल्यावर. नियतीन काळ जाव घातला सार घाव, हरपल वादळात सपनाच एक गाव. येशीवर जीव टांगला, सैर भैर झालं सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. जीवाची या घुसमट कळल कशी कुणास सरली या सारी आस. हो कुणाच्या हाती चाबूक, कुणाच्या हाती लगाम, कसा जहरी हुकुम. सवाल माझाच मला घडला र काय गुन्हा, जखमवलीच आन घाव बस पुन्हा पुन्हा. जीवाचा ह्यो डाव मांडला, सैर भैर झालं सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद आनंद हरपला. नाराज नशीब घेऊन एखादा जन्माला आलेला कुणी, पडली नजर तुझी त्याच्यावर अखंड राहील ऋणी. विसर पडावा घडून कधी जिव्हारी जिवंत जाण. दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान. दिनांचा देव्हारा सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला. हरपला.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.